नमस्कार, मी Vaishali Patil, वैशाली गृहोद्योग पाटील लांबरोटी याच्या संचालिका, प्रॉपर वर्धेला राहते. माझ्या मनात हा व्हिडिओ टाकावं असं जरूर वाटलं, कारण त्याचं आहे मी एक डोअर टू डोअर बिझनेस करत होते. डोअर टू डोअर बिझनेस करत असताना मला डोअर टू डोअर गेल्यानंतर मला ज्या ज्या अडचणी आल्या, कस्टमरनी जो त्रास दिला, कस्टमरनी ज्या ज्या गोष्टी मला असं वाटलं की या इतक्या प्रसंगातून मी सामोर आली, तर याच्यानंतर ज्या काही महिला उद्योजक बनतील, व्यवसायाला सुरुवात करतील, व्यवसाय उभा करण्याचा त्यांच्या मनामध्ये जो विचार येईल, तर त्यांना ह्या प्रसंगातून जावं लागणार नाही, म्हणून हा व्हिडिओ मला टाकण्याचा इच्छा झाली. आता दर्शना महिला बचत गटाचं नाव मी नेहमी का घेते, कारण महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत दर्शना महिला बचत गटाची स्थापना झाली. दोन हजार सात मध्ये गटाची स्थापना झाल्यानंतर मी खूप गरीब आणि अत्यंत गरजू असल्यामुळे मला डोअर टू डोअर व्यवसाय करायची गरज पडली. डोअर टू डोअर व्यवसाय करत असताना मी कस्टमरच्या घरी गेले. कस्टमरच्या घरी गेल्यानंतर अगोदर कस्टमरच्या घरी गेल्यानंतर ताई घरी आहे का, बाहेर यानं. आम्ही मग बचत गटाअंतर्गत वस्तू बनवल्या, पापड, वड्या, कुरड्या, शेवड्या, धापोडे, सरगुंडे, लोणचं, आचार, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, जवसाची चटणी, मग दिवाळी आले तर लाडू, अनरसे, करंज्या, चकल्या, आणि तो व्यवसाय आम्ही डोअर टू डोअर लोकांपर्यंत पोहोचवला. मग असं लक्षात आलं की लोकांना कीप it short आणि सिम्पल मध्ये ती माहिती सांगावी लागते. आपण जर कस्टमरच्या घरी गेलं, कस्टमरच्या घरी गेल्यानंतर आपण कस्टमरला बरोबर नमस्ते ताई, सर घरी आहे का, नमस्ते मॅडम, मी बचत गटातून आलेली आहे, हे हे प्रोडक्ट आणलेले आहे. जेव्हा आपण इतक्याच नम्र, शांत, चांगल्या पद्धतीने आपलं इंट्रोडक्शन देतो तर कस्टमरला असं वाटते की या या ताई या, काय आणलं आहे तुम्ही. तर मग ते कस्टमर आपलं प्रोडक्ट बघतात. बघितल्यानंतर कस्टमर जे खातील फोडतील तेव्हा त्यांना क्वालिटी माहित होते. पण तुम्ही कस्टमरच्या घरी गेल्यानंतर अगोदर कस्टमर तुमच्याकडे बघतात. बघितल्यानंतर कस्टमरला असं वाटते की नाही नाही, या ताई आपल्याला योग्य किंवा चांगले प्रोडक्ट देतील. मग तुम्हाला ते यायला सांगतात, बसायला सांगतात. त्यामध्ये कस्टमरला आपण एक जे इंट्रोडक्शन आहे, इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही गेल्यानंतर एक छान छोटीशी स्माईल असली पाहिजे. त्यानंतर आपण जे कस्टमरला प्रोडक्ट देतो किंवा माहिती सांगतो ती कीप it short आणि सिम्पल मध्ये सांगायला पाहिजे. आता मी हे तुम्हाला का सांगत आहे, तर मी एक उदाहरण देऊन सांगते. आता बघा, एक दोन दोस्त आहे किंवा दोन मित्र आहे, ते जर बमलेश्वरीला किंवा बोधगयाला किंवा इतर कोणत्या जम्मू काश्मीरला जर गेले तर दोन दोस्तापैकी एक दोस्त दर्शनाला जातो आणि तो म्हणतो, पायरीपर्यंत पोहोचतो आणि वर बघितल्यानंतर तेव्हा त्याला कळते की बाप रे, इतका उंच डोंगर आहे, नाही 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 मी नाही जाऊ शकत. मग जो कॉन्फिडन्सली असतो, ज्याच्यामध्ये जिद्द असते, ज्याच्यामध्ये चिकाटी असते, मी पैसे खर्च केलेले आहे, मी इथून इथपर्यंत आलेलो आहोत, तर मी देवाचं दर्शन घेणारच, मी दर्शन घेतल्याशिवाय वापस जाणार नाही. मग एक मित्र पायरीशी थांबतो त्याची वाट बघत आणि दुसरा मित्र दर्शनाला जातो. आता तो तेवढ्या पायऱ्या चढत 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 दर्शनाला जातो, दर्शन घेतो, प्रसाद घेतो आणि आपल्या मित्रासाठी सुद्धा प्रसाद आणतो. आणि मग नंतर आल्यानंतर तो आपल्या मित्राला सांगतो, अरे यार तू यायला पाहिजे होतं, तू का आला नाही, तू आला असता तर बरं झालं असतं. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये ज्या ज्या कठीणाईला मी पहिल्या पायरीवर चढलो, एवढा थकलो होतो, बसलो तिथं, मग प्रसाद घेतला, तिथं थांबलो, मग दोन तास लागले, मग चार तास लागले, मग तिथे आणखी वर गेलो, आणखी असं, म्हणजे त्याने ते कितीही त्याला एक्सप्लेनेशन करून सांगितलं तरी ते त्याला पटणार नाही. म्हणून आपण जर कस्टमरच्या घरी गेलो तर आपण कस्टमरला जी माहिती देतो ते कीप it short आणि सिम्पल मध्ये द्यायची. आता आपण कस्टमरच्या घरी गेलो, कस्टमरचं प्रोडक्ट, आपल्या प्रोडक्ट बद्दल माहिती सांगितली, माहिती सांगितल्यानंतर त्याला महत्वाचा विषय येतो की हे प्रोडक्ट माझ्यासाठी बनलेलं आहे. मग आपण कस्टमरला माहिती दिल्यानंतर एक्साइटमेंटमध्ये, जोशमध्ये ती प्रोडक्ट त्यांना द्यायची जेव्हा वेळ येते तर गिव्ह रिस्पेक्ट रिस्पेक्ट, आदरने त्यांच्या हातामध्ये द्यायचं, मान सन्मानाने त्यांच्या हातामध्ये द्यायचं. त्यांच्या हातामध्ये दिल्यानंतर कस्टमरला आतुरता राहते की हे प्रोडक्ट किती रुपयाचं आहे. मग त्यांना जेव्हा किंमत सांगायची वेळ येते, प्राइस सांगायची वेळ येते, तेव्हा त्यांना अगोदर मार्केट प्राइस, नंतर आपली प्राइस सांगायची. मार्केटमध्ये हीच वस्तू पाचशे रुपयाची आहे, पण आम्ही बचत गटामधून आल्यामुळे, आम्ही प्रोडक्ट स्वतः तयार केल्यामुळे हे फक्त तुम्हाला तीनशे रुपये किलोने देत आहे. किंवा मार्केटमध्ये हीच वस्तू पन्नास रुपयाला मिळत आहे, आम्ही स्वतः तयार केलेली आहे आणि आम्ही स्वतः मार्केटिंग करत आहोत. इथे होल डिस्ट्रीब्युटर नाही, सोल डिस्ट्रीब्युटर नाही, रिटेलर नाही, आणि हे स्वतः आम्ही विक्रीला आणल्यामुळे हे फक्त आमचं वीस रुपयाला प्रोडक्ट आहे. तेव्हा त्या कस्टमरला असं वाटते की अरे मार्केटमध्ये गेल्यानंतर ते पन्नासचं घ्यावं लागते, आम्ही आता ताईकडून घेत आहोत तर फक्त वीसच रुपयाला मिळत आहे. तर ते असं झालं हे कम्पॅरिझन. त्याच्यामुळे प्रोडक्ट तेव्हा कस्टमरला आपण देतो, माहिती जेव्हा कस्टमरला सांगतो अगोदर मार्केट प्राइस सांगायची आणि नंतर आपली प्राइस सांगायची. आता हे झालं प्राइस बद्दल. त्याच्यानंतर आता तुम्ही कस्टमर प्रोडक्ट घेत आहे, तुम्ही कस्टमर पर्यंत पोहोचले, कस्टमर पर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही त्यांना आता जसं आता माझं उदाहरण, आता मी जर कस्टमरच्या घरी डोअर टू डोअर सेलिंगला जायचे तर माझ्याकडे कमीत कमी चाळीस प्रोडक्ट असायचे. आता चाळीस प्रोडक्टमध्ये पापड, धापोडे, कुरड्या, शेवड्या, सरगुंडे, हार्पिक, फिनाईल, भांड्याचं लिक्विड, कपड्याचं लिक्विड, त्याच्यानंतर चटण्या अनेक प्रकारचे, लोणचं अनेक प्रकारचे. तर मी कस्टमरला सांगायची, सर माझ्याकडे लोणचं आहे, पापड आहे, ठेचा आहे, चटण्या आहे, हार्पिक आहे, फिनाईल आहे, आणि हे सगळं वीस पंचवीस प्रोडक्ट मी कस्टमरच्या एकदम हातात देऊन टाकायची आणि पटकन पटापट मनामध्ये असं त्याची किंमत टॅली करून पटकन कस्टमरला सांगून टाकायची, हे प्रोडक्ट या पूर्ण वस्तूची किंमत फक्त एवढे झालेली आहे, हेच की हे एवढे प्रोडक्ट तुम्ही मार्केटमधून घेतले असते पंधराशे रुपयाचे झाले असते, पण मी बचत गटामधून आलेले आहे आणि आमच्या बचत गटाने हे प्रोडक्ट स्वतः तयार केलेले आहे म्हणून हे फक्त नऊशे रुपयाचे झालेले आहे. म्हणजे कस्टमरला इतकी कस्टमर इतकं खुश होतं की अरे ही वस्तू मार्केटमधून घेतली असती तर आपल्याला पंधराशे रुपयाची भेटली असती, ताईमुळे आपल्याला फक्त नऊशे रुपयाची भेटत आहे. आणि त्याच्यामध्ये आपण कस्टमरला आता एखाद्या कस्टमरने आपला पूर्ण वेळ घेतला, आपण माहिती दिली, प्रेझेंटेशन केलं, क्लोज पण केलं आणि त्याच्यामध्ये कस्टमर थोडा जर डगमगला तर कस्टमरला पटकन साईड इफेक्ट द्यायचा. साईड इफेक्ट कसा की आम्ही काल पण आलो होतो ताई, सर आम्ही काल पण आलो होतो, पण काल आमचं प्रोडक्ट तिकडेच संपलं, मागच्या गल्लीमध्ये तुमच्या गल्लीमध्ये शर्मा आहे, शर्माताईंनी नऊशे रुपयाचं घेतलं, भगत सर आहे त्यांनी आठशे रुपयाचं घेतलं, वर्मा सर आहे त्यांनी बाराशे रुपयाचं घेतलं, तुमच्या बाजूवाले ते जे वानखेडे सर आहे त्यांनी आठशे रुपयाचं घेतलं. याने काय होते की या कॉलनीमध्ये मीच एकटा घेणारा नाही, माझ्या अगोदर अनेक लोकांनी हे प्रोडक्ट घेऊन बघितलेले आहे, त्याच्यामुळे मला घेऊन बघायला काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे ते आपण माहिती दिल्याने ऐंशी पर्सेंट पॉझिटिव्ह झाले, आपण प्रोडक्ट दिल्याने नव्वद पर्सेंट पॉझिटिव्ह झाले, पण साईड इफेक्ट दिल्याने दोन चार लोकांचे उदाहरणं दिल्याने ते शंभर टक्के पॉझिटिव्ह होतात आणि आपलं प्रोडक्ट घेतात. आता त्याच्यामध्ये आपण क्लोज करत असताना जर आपण निगेटिव्ह क्लोज केला, निगेटिव्ह क्लोज आणि पॉझिटिव्ह क्लोज मध्ये काय फरक आहे, क्लोज आणि बी क्लोज मध्ये काय फरक आहे. निगेटिव्ह क्लोज म्हणजे घ्या ना सर, इतकं तर मी आणलेलं आहे, घेऊन घ्या ना, काय झालं एक प्रोडक्ट घेतलं तर, हा झाला निगेटिव्ह क्लोज. पॉझिटिव्ह क्लोज म्हणजे सर हे प्रोडक्ट मी फक्त तुमच्यासाठी आणलेले आहे आणि हे इतके सुंदर प्रोडक्ट आहे, मला माहिती आहे की तुम्हाला खाल्ल्यानंतर शंभर टक्के आवडणार आणि नाही आवडले तरी माझा नंबर आहे, ऍड्रेस आहे, मी तुम्हाला सगळी माहिती देत आहे, मी पुढच्या हप्त्यात येईन तर वापस पण नाही. हा झाला पॉझिटिव्ह क्लोज. बरं, आता क्लोज आणि बी क्लोज मध्ये काय फरक आहे? क्लोज म्हणजे एक आणि बी क्लोज म्हणजे एकापेक्षा जास्त. आता क्लोज करत असताना मी तुमच्यासाठी सर्व प्रोडक्ट आणलेले आहे आणि म्हणजे क्लोज म्हणजे मी तुमच्या तुम तुम्ही हे प्रोडक्ट घ्या ना सर, हे तुमच्यासाठी आणलेले आहे. आणि बी क्लोज मध्ये काय फरक होतो, हे सगळेच्या सगळे प्रोडक्ट मी फक्त तुमच्यासाठी आणलेले आहे आणि हे तुम्ही एकदा खाऊन बघितल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला आवडणार. तर हा झाला बी क्लोज. तर अशा पद्धतीने जेव्हा मी सर्वप्रथम डोअर टू डोअर गेले, कस्टमर दरवाजा खोलल्यानंतर कोणी यायचे, बाहेर यायचे, नाही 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 आम्हाला नको, आम्हाला नको, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही याच्या अगोदर घेतलं होतं. ते तसं वागण्याचं कारण पण आहे. आपल्या अगोदर त्यांच्याकडे बचत गटाचे काही लोक, कंपनीचे काही लोक आलेले आहेत, त्यांना कोणी फसवलेलं आहे, कोणी त्यांना लुबाडलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्यावरचा विश्वास त्यांचा गेलेला आहे. पण आपण कस्टमरच्या घरी गेल्यानंतर आपण जे इंट्रोडक्शन बरोबर देतो. म्हणजे इंट्रोडक्शन मध्ये तीन पॉईंट पॉईंट येतात. इंट्रोडक्शन मध्ये आपली माहिती, आपण कुठून आलेलो आहोत. त्याच्यानंतर आय कॉन्टॅक्ट मध्ये आपण डोळ्यामध्ये डोळे घालून बरोबर सांगतो. आपली नजर इकडे जात नाही, तिकडे जात नाही. एखाद्या कस्टमरच्या घरी गेल्यानंतर आपण त्याच्या दर दरवाजा खुला आहे, दरवाजाकडे बघत आहे, हॉलमध्ये बघत आहे, त्यांच्या टीव्हीकडे बघत आहे, किचनकडे बघत आहे, हॉल म्हणजे असं चौबाजूनी जर आपली नजर राहिली तर लोकांना वाटेल अरे हे अगोदरही अशा महिला आल्या होत्या, दिवसा पाहून गेल्या, रात्री चोरी करतील. म्हणजे आपण फक्त आपलं प्रोडक्ट विकायला गेलेलो आहोत, म्हणून आपण आपला आय कॉन्टॅक्ट बरोबर ठेवला पाहिजे. आता एक्साइटमेंट म्हणजे काय, तुम्ही तुमचा प्रोडक्ट विकायसाठी गेले तर तुमच्या सांगण्यामध्येच इतका दम पाहिजे की ते प्रोडक्ट खाल्ल्यानंतर त्यांना माहिती होईल की या प्रोडक्टची क्वालिटी काय आहे. पण तुम्ही जेव्हा त्या प्रोडक्ट बद्दल इतक्या अंदरून आतून इतक्या आत्मविश्वासाने सांगत आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की या सांगण्यातच एवढा दम आहे, खाल्ल्यानंतर किती वाटेल. त्यानंतर तुम्ही क्लोज करता. क्लोज केल्यानंतर तुम्ही तुमचे प्रोडक्ट त्यांनी घेतले, पैसे त्यांना दिले, परत विसरायचं नाही, त्यांचं गेट व्यवस्थित लावायचं, मी परत येईल, पुढच्या हप्त्यात येईल, आपला फोन नंबर द्यायचा. आणि जात जाताना सुद्धा इतक्या हसत नम्रपणे त्यांच्या घरात घरी जायचं आणि बाहेर पण पडताना thank you म्हणून अभिनंदन केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. हे जे सगळं सांगत आहे हा माझा एका दिवसाचा अनुभव नाही आहे, दोन दिवसाचा अनुभव नाही आहे. तब्बल दोन हजार सातला जेव्हापासून मी व्यवसायाला सुरुवात केली तर आज दोन हजार पंचवीस मध्ये हा मी व्हिडिओ बनवत आहे. ते इतक्या पंधरा सोळा सतरा वर्षाच्या अनुभवामध्ये मला जो अनुभव आला आणि ज्या महिला, बँक काय करते, बचत गटाची स्थापना केल्यानंतर बचत गट आपल्याला लोन मिळवून देते. आता बँकेने लोन दिलं, लोन दिल्यानंतर आपण उद्योग उभारला, पण महिलांना या गोष्टीची जर जाणीव नसेल, कस्टमरच्या घरी गेल्यानंतर बोलायचं कसं, विकायचं कसं, कस्टमरला क्लोज कसं करायचं, इंट्रोडक्शन कसं द्यायचं, प्राइस कशी सांगायची, बी क्लोज कसा करायचा, या सगळ्या गोष्टीचा जर अनुभव नसेल तर ती महिला व्यवसायामध्ये सक्सेस होत नाही. आता यामध्ये माझ्या वीस वर्षाचा पंधरा वर्षाचा अनुभवामध्ये हे एवढूशा व्हिडिओने काहीच होणार नाही, तर तब्बल मी असे पन्नास व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे. जो अनुभव आहे हा माझा सतरा अठरा वर्षाचा अनुभव आहे. बरं, मी उद्योगामध्ये काय आली? मी उद्योगामध्ये याच्यासाठी आली की उद्योग हे सर्व माणसाला शिकवतं. मी एका मोठ्या कंपनीमध्ये होते, तब्बल माझे महाराष्ट्रामध्ये पंचवीस ऑफिसेस होते. भंडाऱ्याला एक ऑफिस, ब्रह्मपुरीला एक ऑफिस, बल्लारशाला एक ऑफिस, आर्वीला एक ऑफिस, भंडाऱ्याला एक ऑफिस, पारशिवनीला एक ऑफिस, रामटेकला एक ऑफिस. आयडियल ने दिया ऐसा उजाला, कपड़ों के साथ साथ बेकारी को धो डाला. मृणाल कुलकर्णी आमची आयडियल वॉशिंग पावडरची ऍडव्हर्टाईज करायच्या. रवी फालके सर कंपनीचे एमडी होते, मोहम्मद सलाम सर कंपनीचे एमडी होते. त्यांनी आम्हाला आयडियल वॉशिंग पावडरमध्ये कंपनीमध्ये आणल्यानंतर आम्हाला इतकं मोठं अनु म्हणजे इतकं चांगलं मोटिवेट केलं, त्यांनी खूप शिकवलं. पण दोन हजार सहा मध्ये त्यांनी आम्हाला पंधरा वीस लाखाला डुबवलं आणि आम्हाला शून्यामधून आणलं. मग आता माझं माहेर भद्रावती, सासर चंद्रपूर. पण चंद्रपूरवरून जेव्हा घर सोडलं तेव्हा घरच्यांचं म्हणणं होतं की परत काहीतरी बनल्याशिवाय वापस यायचं नाही. ती जिद्द, ती चिकाटी आमच्यामध्ये आली. मग आम्हाला कंपनीमध्ये महिन्याचे दोन हजार सहा सात मध्ये आम्हाला महिन्याचे तीस चाळीस हजार रुपये आम्ही कमवत होतो. पण दोन हजार सहा मध्ये कंपनीला आम्हाला झिरोवर आणलं. पण जो अनुभव आहे, जो अनुभवाची शिदोरी आहे, फेनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून जन्म घेऊ शकतो, तर त्याचप्रमाणे आम्हाला ते कळलं आणि म्हणून मी उद्योगाकडे वळले. तर उद्योगाकडे वळण्याचं कारणच हे की उद्योग तुम्हाला इतकं मोठं लांब घेऊन जातो की तुम्हाला नंतर मागे वळून पाहायची सुद्धा गरज नाही. एक उदाहरण सांगते. एक महिला होती, एक महिला की ती रोज सकाळ झाला केळं घ्यायची आणि बिझनेस करायची. आता तिचा बिझनेस खूप चालायचा, खूप चालायचा, खूप चालायचा. आता त्या महिलेचा बिझनेस खूप चालते म्हटल्यावर तिची शेजारी परत केळाचा व्यवसाय लावला. आता दोघींनीही एका दिवशी मोठे मोठे दोन डाले केळं घेतले, बसस्टॉपच्या बाजूला बसल्या. आता जी पहिले दहा वर्षापासून व्यवसाय करत होती त्या दिवशी तिला थोडासा खराब माल मिळाला. आता खराब माल मिळाल्यामुळे ती जोरजोराने चिल्लावत होती, दहाला दोन डझन, दहाला दोन दोन डझन, माझ्याकडे दहाला दोन डझन, दहाला दोन डझन. ती जी एक्साइटमेंट मध्ये बोलत होती आणि हिचे केळं खूप चांगले होते. तर ही माझे वीस रुपये डझनचे केळं आहे, घ्याल तर घ्या नाही तर नका घेऊ. तिच्याकडे कुठलाही कस्टमर आला तर माझ्याकडे वीस रुपये डझनचे केळं आहे, घ्याल तर घ्या नाही तर नका घेऊ. पण ही जी जुनी होती तिला चांगले केळं न मिळाल्यामुळे तिचे केळं आज जर खपले नसते तर उद्या फेकावं लागले असते. तर ती दहाला दोन डझन, दहाला दोन डझन, दहाला दोन डझन म्हणता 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 अवघ्या दोन तासामध्ये तिचे दोन डाले केळं विकले. तिने प्रॉफिटही कमवलं आणि घरी पण आली. पण जिला असं वाटत होतं की माझे केळं खूप चांगले आहे, आज नाही विकले तरी मी उद्या विकन, त्या महिलेला तिचे केळं उद्या दहाला दोन डझन विकावं लागलं. आता हे एक्झाम्पल का सांगते मी? जर तुम्ही वेळेनुसार बदलले नाही, तुमचा माल कसाही असू द्या, तुमचा माल कसाही असला तरी तुमच्यामध्ये ते माल विकण्याची कला कौशल्य आलं पाहिजे. उद्या तो माल विकण्यापेक्षा आज तो माल निम्म्या प्रॉफिटमध्ये जरी गेला, तुमचा माल पाचशे रुपयाचा झाला आणि त्याच्यावर तुम्ही पाचशे जरी कमवले तरी आज पाचशे कमवले ते चांगले, पण उद्या त्याच मालाला उद्याचा दिवस पण जातो, वेळ पण जातो आणि तुमचं होणारं प्रॉफिट पण कमी होते. परत एक उदाहरण सांगते. आता आपण एक व्यवसायामध्ये उतरलो, व्यवसायामध्ये उतरल्यानंतर सगळे दिवस सारखे राहत नाही. आपण उद्योगामध्ये आहो, आपण उद्योग करत आहो, आपल्या मालाची क्वालिटी कमी जास्त होते. एक माझं उदाहरण सांगते. आता मी जर कस्टमरच्या घरी गेले आणि मला जर कस्टमरने विचारलं की ताई पापड तर दोन्ही सारखेच आहे, हाय पापड आहे, हाय पापड आहे, ह्या पापडामध्ये या पापडामध्ये काय क्वालिटीमध्ये फरक आहे. मग मी त्यांना सांगते की हा माल जास्त ऊन लागलं किंवा कडक ऊन लागलं किंवा चांगल्या क्वालिटीमध्ये बनलेले आहे, मुंगाचे उडदाचे पापड आहे, पण हा माल मी लवकर पॅक केला, गरम पॅक केला, म्हणजे कस्टमरला आपल्याला सॅटिस्फाईड करायचा आहे. तो माल या मालापेक्षा कसा चांगला आहे हे त्यांना दाखवायचं आहे. त्याने काय होते, तुम्ही तो माल कितीही चांगल्या क्वालिटीचा बनवला पण सांगताना जर तुम्ही त्याच्यामध्ये त्याला जेवढं पाहिजे तेवढं पटकन सांगून मोकळे जर झाले नाही तर त्या कस्टमरला वाटते की नाही कुठेतरी मालामध्ये कमी जास्त आहे. पण जसं पहिल्या केळेवालीला वाटत होतं वीस रुपये डझनचे केळं आज नाही विकले तरी उद्या वाकील, पण जिला माहिती होतं का माझे केळं आजच विकले पाहिजे, तिने दहाला दोन डझन विकले, बारा वाजेपर्यंत मोकळी झाली, प्रॉफिट पण कमवलं, घरी पण गेली, रेस्ट पण केला, दुसऱ्या दिवसासाठी तरोताजा पण बनली. तर हे आहे बिझनेसचे अनेक उदाहरणं. आता मी एक सांगते, आम्ही एका काळामध्ये माती विकली. आता माती लोकांना विकली, ज्या लोकांनी ती माती घेतली आणि त्या मातीने केस धुतले, त्यांचे लांब सडक केस झाले, हा भाग वेगळा. पण आम्ही माती कस्टमरला विकली. आज जर आम्हाला ते कस्टमर मिळाले तर म्हणतात, ताई तुम्ही ती माती आणली होती, खरंच खूप छान, खूप सुंदर, पण मला माहिती आहे ती माती काय होती. तर सांगण्याचा अर्थ म्हणजे वेळेनुसार खाली न राहता काहीतरी करत राहा, हे नाही ते, ते नाही ते, ते नाही ते करत राहा. ज्याप्रमाणे ऋतू आपला काळ, उन्हाळा, उन्हाळ्यानंतर हिवाळा, हिवाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर परत हिवाळा, परत उन्हाळा, हा ऋतू चक्र जसं बदलत राहतं तसं उद्योगामध्ये सुद्धा एकाच उद्योगावर अवलंबून राहू नका. व्यवसाय कधीही छोटा किंवा मोठा राहू शकत नाही. उद्योग हा केव्हाही मोठाच असतो. नोकरीवाल्यापेक्षाही उद्योग चांगलाच तुम्हाला कमवून देत असतो. आणि आज मला असं वाटलं, मला महिला आर्थिक विकास महामंडळनी खूप घडवलं आणि माझ्या महिला आर्थिक विकास महामंडळमध्ये तब्बल पाच हजारापेक्षाही जास्त महिला आहेत. त्यांना असं वाटते की मला Vaishali Patil सारखं बनवायचं आहे. मी त्यांना सगळ्यांना प्रत्यक्षात सगळं काही सांगू शकत नाही. ते नेहमी मला फोन करतात, ताई आम्हाला थोडीशी माहिती द्या ना, आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा ना, ताई आम्हाला थोडंसं सांगा ना कसं करायचं, आम्ही लोन घेतलं आता कसं जायचं, समोर कसं जायचं. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप छान आहे. हा माझा युट्यूबला व्हिडिओ आहे, तुम्हाला वेळ भेटला तर नक्की एकदा दोनदा तीनदा बघा. मी माझा नंबर पण देईन, मला कॉल करा. कारण मला ज्या अडचणी आल्या, मी ज्या अडचणीवर मात करून इथपर्यंत पोहोचले, त्या अडचणी तुम्हाला येऊ नये म्हणून हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणीला शुभेच्छा पण देते की माझा व्हिडिओ तुम्ही बघाल, शेअर कराल, फॉलो कराल आणि परत सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा. मी परत एकदा माझं इंट्रोडक्शन देते. वैशाली गृहोद्योग, पाटील लांबरोटी, दर्शना महिला बचत गट. हा व्हिडिओ बघा आणि मला नंतर कॉल पण करा. नमस्कार, जय जिजाऊ, जय सावित्री.